जय श्री कृष्ण, श्री swami समर्थ. मित्रांनो, आपण रोज आपल्या देवघरातील देवांना अंघोळ घालत असतो, तसेच आपण दररोज देवपूजाही करत असतो. पण म्हणून तर आजच्या कथेतून आपण जाणून घेणार आहोत की देवपूजा करताना कोणते नियम पाळले पाहिजे. मित्रांनो, देवपूजेचे काही नियम हे पाळावेच लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचं पूर्ण फळ मिळतं. त्याचबरोबर आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो, ती तुटकी फुटकी कशी का होईना. आपले आईवडील किंवा आजी असेल तर ते जशी देवपूजा करत होते त्यांचे पाहून आपण देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असंही म्हणतो की देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केली ना ती बरी आहे. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आणि आपल्याला या पूजेचं संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला या काही नियमांचे पालन हे केलंच पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ मिळतं. मित्रांनो, काही जण म्हणतात की आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काहीच फळ मिळत नाही किंवा त्यांच्या घरामध्ये घराला काही दोष लागतात, घरातील अडचणी संपतच नाही. तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून कळत नकळत किंवा चुकीने करायच्या राहून जातात. तर याच गोष्टी कोणत्या, तसेच देवांना अंघोळ घातलेला पाण्याचा उपाय कसा करावा हे आज आपण आजच्या या प्रस्तुतीमधून जाणून घेणार आहोत. पण पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही परमेश्वराचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहो असे तुम्हाला वाटत असेल तर या प्रस्तुतीला एक लाईक करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये श्री swami समर्थ, जय श्री कृष्ण नक्की लिहा. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो की आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा हा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर काही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडचे लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात, तर काही ठिकाणी आजी आजोबा असतात ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं आसन तयार करा. ते चटईचे किंवा एखादा लाकडी पाट घ्या आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमध्ये शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठे गार लागतं खालीच बसू, देवपूजाच तर करायची आहे. हे केवळ 5-10 मिनिटाचं काम आहे, नाही बसायला घेतलं तर काय होतं. परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत नकळत होत असते आणि याचे देखील दोष आपल्याला लागत असतात.
तसेच आपल्या घराला सुद्धा लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागत असतात. तेव्हा देवपूजा करताना तुम्ही एक बसायला आसन, यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेलं आंघोळीचं पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा. आपण काय करतो, एक मोठं भांड घेतो, एक मोठं कटोरी किंवा एक तांब्याचे घंगाळ घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवांची आंघोळ आटपतात. तर आपल्याला असं अजिबात करायचं नाहीये. किंवा तुम्ही काय करता, एक कटोरी किंवा एक भांड घेता, त्यात सर्व देव ठेवता आणि सर्व देवांवर तुम्ही तांब्याने पाणी ओतत असता. तर आपल्याला देवांना अशी आंघोळ सुद्धा चुकूनही घालायची नाही. यामुळेच आपल्याला खूप मोठे दोष हे लागत असतात. मित्रांनो, देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करायचा, सर्व देव तुम्ही एका तामणात किंवा एका ताटलीत काढून घ्या. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या भरून तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते घंगाळ किंवा कटोरी कुठलंही भांड असू द्या, ते भांड घ्या. यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि हा उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचं आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वरतून पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे किंवा आंघोळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने त्या मूर्तीवर पाणी घाला. हातांच्या बोटाने ही मूर्ती चोळून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकता. किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एक छोटासा पाट किंवा छोटासा चौरंग मिळतो, तो घ्या आणि तो पाट तुम्ही त्या भांड्यात ठेवा आणि त्या पाटावर मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवांना आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये ते एकत्र आंघोळ करतो का, तसेच एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का नाही ना? त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच करायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचं फळ हे आपल्याला संपूर्ण मिळायला पाहिजे. या हेतूनेच आपल्याला देवपूजा ही करायची आहे. यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी जे आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाहीये. तुळशी मातेचं एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. तसेच माता लक्ष्मीचे दुसरे रूप तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधीही घालू नका, त्यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात. आता हे आंघोळ घातलेलं देवाचं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे सर्व पाणी तुम्हाला ओतायचं आहे.
हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉश बेसिनमध्ये देखील तुम्हाला हे पाणी ओतायचं नाहीये किंवा पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसतील किंवा कुंड्या नसतील, तर अशा वेळेस त्यांनी फ्लॅट खाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठे मोठे झाडे असतील, गार्डन असेल तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाडं नाहीत, तर मग अशांनी त्यांच्या आजूबाजूला जी झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. बघा, यामुळे आपल्याला त्या देवांच्या पाण्याचं पावित्र्यही राखलं जातं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणते घ्यायचं? तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता, तर आपल्याला असं करायचं नाही. हे पाणी तुम्ही आंघोळ करूनच घ्या, त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचे आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे, आंघोळ करूनच तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी 4-4 5 दिवसांनी येतं किंवा 8-8 दिवसांनी येतं त्यांनी काय करायचं? मग त्यांनी कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं? तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशी किंवा एका हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवासाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजाही करू शकता. आता ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असतं, तर त्यांनी काय करायचं? तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्यायच नसतो. तर त्यांनी काय करायचं? तर त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचे पाणी त्यांनी त्या नळाचे पाणी काढून ठेवायचं. तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलाचे 2 थेंब टाकून त्या पाण्याने तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. म्हणूनच आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक घरामध्ये गंगाजल ठेवायचे असते. चुकूनही आपल्याला बिना आंघोळीचं देवासाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना आंघोळ करता हात लावला असेल आणि तेच पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो ती फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाहीत, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहे. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं खड्डा करून पुरू शकता. म्हणजे बघा, त्याचं निर्माल्य पण होतं आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. आणि देवांची फुलं आपल्याला कचऱ्यात कधीही टाकायची नाहीत किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाहीत.
तसेच ती आपल्याला पायदळी देखील तुडवायची नाही, यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात. मित्रांनो, आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील, जेवढ्या वस्तू असतील, आपल्याला त्यांचे देखील पावित्र्य राखायचे आहे. अशी फुलं तुम्ही घरात सुकवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कशीही फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो, पण ती व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथं ठेवायची आहे. यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो, तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का? तर अजिबात नाही. बघा, तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. याचबरोबर बाळकृष्णाची अर्थात रंगनाथाची मूर्ती असेल तर या मूर्तीला तुम्ही अष्टगंध गुलाल आपल्याकडे असेल तर ते लावा. आपल्याकडे बघा भगवान शंकरांची मूर्ती असेल किंवा शिवपिंड असेल तर बघा आपल्याला कधीही चुकूनही हळदी कुंकू लावायचं नाही. त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत नकळत याचे दुष्परिणाम हे भोगावेच लागतात. भगवान शिवांची तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर आपल्याला याला भस्म लावायचा आहे, जो पांढरा भस्म असतो, ज्याला आपण विभूती पण म्हणू शकतो. चंदन असतं ते तुम्हाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला अभिरुक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे. आणि लक्षात ठेवा, रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचा आहे. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचे आपल्याला पालन करायचे आहे. मित्रांनो, swami समर्थांची मूर्ती असू द्या तर त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू कधीच लावायचं नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींचे पालन आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते, आता ही राख सुद्धा काही जण काय करतात, झाडू मारताना सुपलीत भरून घेतात व ती कचऱ्यात टाकतात. तर असं करायचं नाही. तर ही जी राख आहे किंवा आपण धूप लावलेली जी राख आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड असेल, कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये टाकू शकता. त्याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. यामुळे आपल्याला दोष हे लागत नसतात. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाहीत. आता काही वेळेस आपण फुलं आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती फुलं वाहतो. फ्रीजमध्ये ती फुलं ताजी राहतात, त्यामुळे तशी फुलं वाहिली तर चालतं, पण कधीही सुकलेली फुलं आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फुलं जर का जमिनीवर पडली तर ती फुलं देखील आपल्याला कधीच देवांना वाहायची नाहीत. ती फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर बघा, तुटलेली खराब झालेली फुलं किंवा वास घेतलेली फुलं चुकूनही आपल्याला देवांना वाहायची नाहीत. कारण बघा, काही ठिकाणी कसं असतं, लहान मुलं असतात, फुलं आणली की त्यांना फुलांचा वास घ्यायची सवय असते आणि आपण काय करतो, तीच फुलं देवांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही. फुलं वाहताना ती कधीही हातात घेऊन वाहायची नसतात. आपल्याला फुले एका ताटलीत घ्यायची आहेत आणि त्यानंतर ती एक एक करून सर्व देवांना फुलं वाहायची आहेत. तर बघा, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या आपण कळत नकळत आपल्याकडून त्या घडत असतात आणि त्यामुळेच त्याचे दोष आपल्याला हे लागत असतात. मित्रांनो, चला तर मग देवपूजा करताना कोणत्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे ते जाणून घेऊयात.
आपल्याला देवपूजा करायला बसायला एक कोणतेही आसन घ्यायचं आहे असं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होते. आता काहीच मंदिर हे जागे अभावीवर टांगलेलं असतं किंवा उंच असतं, मग त्यांना उभे राहून देवपूजा करावी लागते. मग तुम्ही म्हणाल आता उभे राहून देवपूजा करायची, मग बसायला आसन कसं घ्यायचं? तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या. तुम्ही जमिनीवर थांबून देवपूजा करू नका. पायाखाली ठेवायला आसन घ्या आणि मग देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावता तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. मग तो दिवा कसा लावायचा तर बघा, जेव्हा आपण हा दिवा देवांसाठी लावत असतो आणि तो आपण जमिनीवर ठेवतो तेव्हा तो दिवा हा जमिनीला अर्पित होतो. त्यामुळे दिवा हा आपल्याला ठेवताना त्याच्या खाली एक छोटीशी प्लेट ठेवा, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि मग तुम्ही हा दिवा देवाला लावू शकता. अशाप्रमाणे तुम्ही देवांची पूजा करू शकता. तर मित्रांनो, आता आपण देवांबद्दल थोडीशी माहिती घेऊयात. हिंदू धर्मानुसार घरातील देवघरात विशिष्ट प्रकारच्या मूर्ती ठेवण्यास मनाई आहे, कारण त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. खालील तीन प्रकारच्या मूर्ती देवघरात ठेवू नयेत. त्यामधील पहिल्या प्रकारच्या मूर्ती आहेत तुटलेल्या किंवा भग्न मूर्ती. कोणत्याही देवाची तुटलेली, भग्न किंवा विद्रूप झालेली मूर्ती देवघरात ठेवणे अशुभ मानले जाते. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक अडचणी येऊ शकतात. अशा मूर्तींना योग्य धार्मिक पद्धतीने नदीत विसर्जित करावे किंवा पवित्र ठिकाणी ठेवावे. युद्ध किंवा क्रोध व्यक्त करणाऱ्या मूर्ती घरात भगवान विष्णू, गणपती, लक्ष्मी आणि शिव यांच्या शांत रूपातील मूर्ती ठेवाव्यात. क्रोधित किंवा युद्ध करत असलेल्या जसे की महिषासुरमर्दिनी, वीर हनुमान मूर्ती घरात ठेवल्यास उग्र ऊर्जा निर्माण होते. या प्रकारच्या मूर्ती मंदिरे किंवा यज्ञस्थळी पूजेसाठी योग्य असतात. अतिशय मोठ्या किंवा झोपलेल्या देवतांच्या मूर्ती घरातील देवघर लहान असते, त्यामुळे अतिशय मोठ्या मूर्ती ठेवणे योग्य नाही. झोपलेल्या विष्णू, शेषशाही विष्णू किंवा विश्रांती घेत असलेल्या कोणत्याही देवतेच्या मूर्ती घरात ठेवल्यास स्थैर्य कमी होते आणि घरात आर्थिक अडचणी येतात. त्याचप्रमाणे एकाच देवतेच्या जास्त मूर्ती ठेवणे टाळावे. घरात एकाच देवतेच्या 3 किंवा अधिक मूर्ती असू नयेत, अन्यथा मनोविकोप निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार मूर्तींची दिशा योग्य असावी. मूर्तींचे तोंड पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावे. देवघरात मूर्ती ठेवताना शांत, सुबक आणि शुभ स्वरूपाच्या मूर्तींची निवड करावी. योग्य दिशेने ठेवलेल्या आणि संपूर्ण स्वरूपात असलेल्या मूर्ती घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आणतात. देवघरातील मूर्ती ठेवण्याचे नियम. वास्तुशास्त्र व शास्त्रानुसार घरातील देवघरात मूर्ती ठेवताना काही धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय नियम पाळल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरात सुख शांती राहते. नेहमीच शांत आणि सौम्य स्वरूपाच्या मूर्ती ठेवा. भगवान विष्णू, गणपती, लक्ष्मी, शिव, पार्वती, कृष्ण यांच्या प्रसन्न आणि सौम्य स्वरूपातील मूर्ती अधिक शुभ मानल्या जातात. क्रोधित किंवा युद्ध करत असलेल्या देवतांच्या मूर्ती टाळा. अशा मूर्ती घरातील ऊर्जेवर विपरीत परिणाम करतात.
काच देवतेच्या फक्त एकच मूर्ती ठेवा. एकाच देवतेच्या अनेक मूर्ती ठेवल्यास मानसिक द्विधा निर्माण होते. तीनपेक्षा अधिक मूर्ती एकाच देवतेच्या असू नयेत. वास्तुशास्त्रानुसार देवघरात एकाच देवतेच्या अनेक मूर्ती ठेवल्यास सकारात्मक ऊर्जेत व्यत्यय येतो. तर मित्रांनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपणा सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. श्री swami समर्थ, रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय जय माता लक्ष्मी.